घरत गणपती या मूवीचा ट्रेलर काल रिलीज झाला होता, त्याचाच रिव्ह्यू आपण या व्हिडिओमध्ये करूयात. तर हा मूवी येत्या सव्वीस जुलैला प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. मूवी एक सिंपल फॅमिली ड्रामा मूवी आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच हा मूवी ट्रेलरवरूनच समजत आहे की फॅमिलीसोबत जे आहे ते बघू शकता. आता या मूवीची कन्सेप्ट जर सांगायला गेले तर कोकणामध्ये जेव्हा गणपती बसतो तर त्यानंतर एक फॅमिली एकत्र येते व त्यानंतर ते पूर्ण एक गणेश उत्सव जे आहे चांगल्या प्रकारे साजरा करते. परंतु एकत्र आल्यानंतर कोणत्या गोष्टी घडतात, कशा प्रकारे भांडण होतात, ते घरातील जे तंटे असतात, सर्व गोष्टी ज्या आहेत कशा प्रकारे नंतर सॉल्व्ह होतात. सात दिवसाचा गणपती जे आहे परत असं म्हणतात की सर्वांनी फक्त दीड दिवस करायचा, याचा अर्थ सगळ्यांनी फक्त दीडच दिवस सोबत राहायचं व नंतर परत आपल्या आपल्या घरी निघून जातील. अशा प्रकारची जी कन्सेप्ट आहे आपण घरात गणपती या मूवीच्या ट्रेलरमध्ये जे आहे ते पाहू शकतो. आता फायनली मूवी रिलीज झाल्यानंतर समजेलच की नेमकी एक्झॅक्ट कशी स्टोरी लाईन असेल व कशा नाही. निकिता दत्त ज्या की एक हिंदी अभिनेत्री आहे, त्यांचा हा मराठी डेब्यू असणार आहे. त्यासोबत अश्विनी भावे आहेत, अजिंक्य देव आहेत, भूषण प्रधान आहेत, असे बरेच काही कलाकार या मूवीच्या ट्रेलरमध्ये दिसलेले आहेत. तर तुम्ही या मूवीच्या मूवीसाठी किती एक्सायटेड आहात नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Thank you.